करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
जो मार्ग आहे त्या मार्गाबद्दल माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे. निवडणुकीदरम्यान ज्या ज्या वेळा मुख्यमंत्री महोदय कोल्हापुरात येत होते त्यावेळेला परवा झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा मी मुख्यमंत्र्यांना ही गोष्ट निदर्शनास आणलेली आहे की या रस्त्याची काही आवश्यकता नाही आणि या रस्त्यामुळं शेतकऱ्यांची जी जमीन जाणार आहे त्याचा फार मोठा फटका या निवडणुकीत आपल्याला बसलेला आहे. जवळजवळ अकरा लोकसभेच्या जागा यामुळे अडचणी झालेल्या होत्या आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीत हा रस्ता रद्दच केला पाहिजे अशी भूमिका आमची आहे आणि ती मांडलेली आहे.
ज्ञानेश्वर बूम पुढे घे ना. कुठे बूम आहे बघ.
आता जे इतर पक्ष आहेत किंवा विरोधी पक्ष आहे, इतर जे पक्ष आहेत ते आंदोलन वगैरे करतायत, ठीक आहे, लोकशाहीमध्ये त्यांना तो अधिकार आहे, परंतु शासकीय पातळीवर मंत्री म्हणून जेवढी ताकद लावता येईल ती लावून हा शक्तिमार्ग रद्द करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
अरे बूम पुढे घे, अरे आवाज येत नाही. ज्ञानेश्वर बूम पुढे घे.
साहेब, विरोध असून सुद्धा नोटिफिकेशन निघालेलं आहे. शक्तीपीठ मार्गात राज्य सरकार पुन्हा आता अडचणीत येण्याची शक्यता या महामार्गात.
तोच म्हणतो मी, तो रद्द करण्याचाच आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणजे जो झालेलाच आहे ना, आता रद्द करण्याचा अर्थच याचा आहे. आता झालं नसतं तर होऊच दिला नसता असं बोललो. ते नोटिफिकेशन निघाले तोच रद्द करण्याचा प्रयत्न आपण करतो.
छगन भुजबळ यांची नाराजी वारंवार स्पष्ट जाणवते. नेमकं काय सगळं काही अलबेला आहे किंवा काय?
पक्षात डावललं जातं असं कधी कधी
आज सकाळी
सुनेत्रा पवारांचं नाव समोर आल्यामुळं छगन भुजबळ नाराज आहेत अशा बातम्या.
बघा, मी त्या बैठकीला उपस्थित होतो स्वतः. छगन भुजबळ साहेब काही नाराज नाहीत, त्यांची इच्छा व्यक्त केली होती हे खरं आहे, परंतु त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फार मोठी गरज या राज्यामध्ये आहे. ते आता अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचे मंत्री आहेत आणि एक ओबीसीचा चेहरा म्हणून ते या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. त्यांच्या या चेहऱ्याचा फार मोठा उपयोग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्हाला या विधानसभेच्या निवडणुकीत होणार आहे. म्हणूनच आम्ही त्यांना विनंती केली की तुम्हाला आमच्या राज्यामध्ये फार मोठी गरज आहे आणि तुम्ही अशा रीतीनं राज्यसभेत आणि ह्याला जाणं हे आम्हा लोकांची विनंती आहे की तुम्ही तो आग्रह हे करावा. त्यांनी अतिशय आनंदाने सुनेत्रा पवार वहिनीचं नाव घेतलं. ते स्वतः काल फॉर्म भरायला उपस्थित राहिले आणि त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केला, आपण कोणत्याही पद्धतीने नाराजी नाही असं सांगितलं.
नाही, पण प्रश्न हा फक्त राज्यसभेचा नाही तर लोकसभेच्या दरम्यान देखील दिल्लीवरून आपलं तिकीट फायनल आहे असं सांगितलं होतं.
प्रेस प्रेस कॉन्फरन्स सुरू आहे जरा.
एक महिना त्याच्यानंतर काही हालचाल केली नाही, म्हणजे महायुतीमध्ये आपला अपमान केला आणि मग मी माघार घेतली असं त्यांचं म्हणणं आहे.
एका अर्थाने भुजबळांच्यावर अन्याय होत आहे अशा प्रकारची भूमिका भुजबळ अनेक वेळेला बोलून दाखवलं.
ही भूमिका सुद्धा भुजबळ साहेबांनी आमच्या त्या बैठकीत मांडलेली होती. स्वतःच अमित शहा साहेबांनी एक ओबीसीचा चेहरा म्हणून नाशिकमधून त्यांना तिकीट द्यावं असं त्यांनी सांगितलं होतं, परंतु ती जागा जी होती ती शिंदे गटाची स्टँडिंग जागा होती. तिथं गोडसे हे आम खासदार होते, त्यांनी तो जागा द्यायला नकार दिल्यामुळं शेवटी भुजबळ साहेबांना ही जागा मिळू शकली नाही, ही वस्तुस्थिती आहे.
विधानसभेला सगळेच जे महायुतीतले घटक पक्ष आहेत ते आपापल्या जागांची घोषणाबाजी करतात, आम्ही इतके लढणार इतके लढणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किती जागा लढणार आहे साधारण?
नाही, जागा लढण्याचा सवाल नाही. जागा शेवटी भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष आहे, साहजिकच त्यांना जास्त जागा मिळणार. आता आम्ही आणि एकनाथ शिंदे साहेबांचा जो गट आहे, जे पक्ष आहेत, त्यांना स्वतःच्या ज्या जागा आहेत त्या तर आता निश्चित मिळणारच आहेत. आता राहतील ज्या काँग्रेसच्या किंवा अपक्ष जे आपल्यावर आज नाहीत त्यांना जागा त्यांच्यात वाटप होईल आणि जिथे मेरिट निवडून येण्याची ज्याची क्षमता असेल त्याला ती मिळेल, तर चर्चा होईल. शेवटी लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, निवडणुकीपूर्वी जागा वाटपाबरोबर अशा चर्चा या होत असतात. त्यामुळं त्यामध्ये काहीतरी आमच्यात काहीतरी विसंवाद आहे असं मानण्याचं काही कारण नाही.
लोकसभा निवडणुकीत कांद्याचा सुद्धा फटका आहे तो बसला होता. आता नाफेडचे अधिकार गोठवले, थेट वाणिज्य मंत्रालय कांद्याचे दर ठरवणार आहे.
नाही, आता यामध्ये कांद्या असेल, मराठा आरक्षण असेल, त्यानंतर बाकीचे जे समाज होते की ज्या समाजाच्या आता बाहेर आलेला आहे की ते सगळे घटक एकत्रितपणानं हे या निवडणुकीत आलेले होते, त्यामुळे कमी मताधिक्य आम्हाला मिळालं, हे वस्तुस्थिती आहे.
पण आता नाफेडचे अधिकार गोठवले गेले, शेतकऱ्यांना न्याय मिळेल वाटतोय का? कारण वाणिज्य मंत्रालय थेट कांद्याचे दर ठरवणार आहे.
नाही, ते आता मी काय माहिती घेतलेली नाही आणि जसं असेल तर आम्ही वरिष्ठ पातळीवर बोलू.
लंके खासदार झाले, त्यानंतर आता गजा मारणे यांनी त्यांची भेट घेतल्याचं पाहायला मिळतं, त्यांच्यावरून टीका त्यांच्यावरती केली जाते.
आता मला काय त्याची काही माहिती नाही.
साहेब, ऑर्गनायझरमध्ये आर एस एसने अजितदादांवर किंवा आपल्या पक्षावर टीका केलेली आहे, याचे काय परिणाम?
नाही, हे बघा, गेले दोन तीन दिवस प्रसार माध्यमामध्ये या बातम्या येत होत्या की ऑर्गनायझर हा जो आर एस एसचं मुखपत्र आहे त्यामध्ये कोणीतरी लेख लिहून अजितदादा पवारांच्याबद्दल या पक्षाला आपल्याला बहुमत कमी मिळालं असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यावर भुजबळ साहेबांनी कालच प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे आणि आमच्या अनेक प्रवक्त्यांनी केलेली आहे. उत्तर प्रदेशमध्ये जागा ज्या कमी झाल्या त्यामध्ये तिथे तर अजित पवार गेले नव्हते, तिथे काही अजित पवारचा संबंध नव्हता. एकंदरीत देशात जी परिस्थिती तयार झाली आहे ती आपण मान्य करून पुढे विधानसभेत आपण दुरुस्त केलं पाहिजे.
कोल्हापूरच्या दोन जागांपैकी हातकणंगलेची जागा तुम्ही जिंकला, मात्र या ठिकाणी धनशक्तीचा वापर झाल्याचा जयंत पाटील आरोप करतायत.
तर ठीक आहे, ज्यावेळा पराभूत होतो, आता तिकडे तिकडे जिंकलं तिकडे लोकांनी कौल दिल्यामुळे, तिकडे जिंकलं आम्ही तर ते धनशक्तीमुळे असं म्हणायचं असतं. शेवटी त्याला काय लोकशाहीमध्ये ही आता रूढ झालेली पद्धत आहे.
राज्य सरकारनं वक्फ बोर्डाला निधी दिल्यामुळे आता समाज कल्याण
राज्य सरकार विरोध.
इतर बँक घोटाळा घोटाळा अजित पवारांनी त्यांच्या आक्षेप घेतल्याचं पाहायला मिळतं.
ठीक आहे, ते आता उच्च न्यायालयात कळेल.
काल काल भाजपची एक बैठक झाली कोल्हापूरमध्ये, चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत जी बैठक होती त्या बैठकीमध्ये कागलमधील काही घटक पक्षांमुळे हा सगळा पराभव जो आहे तो चेहरा त्या ठिकाणी नोंदवण्यात आलेला आहे. एकीकडे धैर्य धनंजय महाडिक होते, समरजित घाटगे देखील त्या बैठकीला होते आणि घटक पक्षांमुळे
साहेब इकडं,
साहेब समोर असं कसं म्हणते?
हा पराभव झाला.
साहेब साहेब इकडं.
निवडणुकीत आम्ही पूर्णपणे कसं हाताळलं ते तुम्हाला म्हणजे बघितलेलं आहे.
अरे त्यांचं फोन कुठे आहे बघ, ते साहेब कुठे आहेत बघ.
ठीक आहे, काय मला काही माहिती नाही त्याबद्दल.
साहेब, कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिवभोजन थाळीचा प्रश्न अजून एकीकडे चार महिने झाले त्यांची बिलं दिलेली नाही आहेत.
प्रश्न अजून काय ते आज मी माहिती घेतो काय. आज मी आचारसंहितेत पहिल्यांदा जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहे. मी संपूर्ण जे जे प्रश्न प्रलंबित असेल ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन.